मयूर लगेच म्हणाला, बाबा, मी वचन देतो, तिचं मन कधीही तुटणार नाही. मी नेहमी तिच्या पाठीशी असेन. दिनेश काकांचं मन खूप हलकं झालं. ते म्हणाले, आज संध्याकाळी रिसेप्शन आहे. कार्यक्रम रात्री उशिरापर्यंत चालेल, म्हणून जेवण लवकर करून विश्रांती घे. मग रिसेप्शनसाठी तयारी कर. मयूर म्हणाला, मग मी इकडूनच हॉलमध्ये जाईन. बाबांना फोन करून सांगतो की रिसेप्शन नंतरच घरी येऊ. तेव्हा दिनेश काकांनी मान डोलावली. मयूरने त्याच्या वडिलांना कॉल करून सगळी माहिती दिली. मग तो म्हणाला, आता वन्यालाही सांगतो. दिनेश काका म्हणाले, ती स्वयंपाकघरात आहे, कारण गीता हॉस्पिटलला गेली आहे. एक आपत्कालीन केस आली आहे आणि मलाही हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. वन्या एकटीच आहे. थोडा वेळ दोघं एकत्र घालवा. आम्ही शक्यतो चार वाजता परत येऊ. तिला सांग की मी पण जातोय. मयूर मान हलवत आत गेला. वन्या तिच्या जगात गुंग होती, स्वयंपाकात बुडालेली. तिचं लक्ष नव्हतं की कोणी मागून येतंय. मयूर शांतपणे तिच्या मागे गेला आणि म्हणाला, हाय स्वीटहार्ट, मला एक गोष्ट सांगायची आहे. वन्या हसून पण घाईत बोलली, मयूर नंतर बोल, खूप स्वयंपाक बाकी आहे आणि वेळ निघून चालला आहे. मयूर हसत म्हणाला, आपण दोघंच जेवणार आहोत, मग एवढं काय बनवतेस? ती उत्तरली, बाबा पण आहे ना, आणि आपण घरी पण जातोय, तर त्यांच्यासाठी थोडी भाजी घेऊन जाऊ. मयूरने तिला समजूतदारपणे आठवण करून दिली, बाबा हॉस्पिटलला जात आहेत, त्यांनीच सांगितलं मला, आणि आज आपलं रिसेप्शन आहे, घरी आपण नंतरच जाऊ, ते पण मध्यरात्री, म्हणून विशेष काही करू नकोस. वन्या हसून म्हणाली, ठीक आहे, पण तांदूळ आणि सांबार तर आधीच शिजवलंय, आता एक सॅलड बनवते, झालं. त्यांचं छोटंसं पण प्रेमळ जग होतं, जे हळूहळू एकमेकांशी गुंफत चाललं होतं. मयूर तिच्या मागे स्वयंपाकघरात गेला आणि म्हणाला, थांब, मी पण मदत करतो भाज्या चिरायला. वन्या थोडी वैतागून म्हणाली, नको, तू जा आणि टी व्ही बघ, मी करते सगळं. मयूर हसून म्हणाला, माझ्या बायकोला मदत करणं यात काय वावगं आहे? मदतीच्या नावाखाली थोडा वेळ एकत्र घालवता येईल, थोडा रोमांसही करता येईल. काय म्हणतेस? तो हळूच तिच्या जवळ गेला. ती हलली नाही आणि त्याने पटकन तिच्या कमरेमागून हात टाकला. ती क्षणात डोळे मिटून शांत झाली. मयूरला तिच्या या हरकती पाहून हसू आलं. खरं तर त्याचा हेतू वेगळाच होता. तिच्या मागे ठेवलेली भाजी घ्यायची होती. त्याने भाजी उचलली आणि पुढे निघाला. वन्या, काय झालं? डोळे का मिटलेस? तो खोडकरपणे विचारतो. ती पटकन म्हणाली, काही नाही, डोळ्यात धूळ गेली म्हणून बंद केले. मयूर तिच्या त्या निरागस उत्तरावर हसला आणि त्याने भाजी चिरायला सुरुवात केली. तेवढ्यात दिनेश काका हाक मारतात, बेटा, मी हॉस्पिटलला जातोय. आम्ही दोघंही चार नंतर येऊ. तुम्ही दोघं जेवून घ्या आणि विश्रांती घ्या. रिसेप्शनमध्ये उभं राहून थकाल.
वन्या काळजीने विचारते, बाबा औषध घेतलं का? दिनेश काका हसून म्हणाले, हो घेतलं. आणि काय गं, तू माझ्या मुलालाच भाजी चिरायला लावलीस? मयूर पटकन म्हणाला, नाही बाबा, मीच आग्रह केला. बायकोला मदत करणं गैर आहे का? दिनेश काका हसत म्हणाले, अरे बापरे, देव दोघांनाही आशीर्वाद देव. मी तर मस्करी करत होतो. नेहमी एकमेकांना मदत करत राहा आणि असंच प्रेमाने राहा. दोघांनी मिळून स्वयंपाक पूर्ण केला. जेवण झाल्यावर मयूरने तिला भांडी धुवायला मदत केली. सगळी कामं आटोपल्यावर ते दोघं आपल्या खोलीत विश्रांतीसाठी गेले. वन्या हळूच म्हणाली, मयूर, आज ती उशीची भिंत नको. मी तुझ्यावर विश्वास ठेवते. मयूर हसून म्हणाला, ठीक आहे, पण अलार्म लाव, नाहीतर आपण आपल्याच रिसेप्शनला उशिरा करणारे पहिले जोडपं ठरू. थोड्याच वेळात दोघं झोपी गेले. मयूरच्या झोपेत अचानक खंड पडतो. त्याला जाणवतं वन्या अगदी जवळ आली आहे. तिचा हात त्याच्या पोटावर आणि ती इतकी शांत झोपलेली होती, जणू एखादा लहान बाळच. त्याने तिची झोप मोडली नाही. डोळे बंद करून परत स्वप्नात हरवला, पण ते स्वप्न दारावरच्या बेलने खोडलं. मयूर विचार करतो, कदाचित आई बाबा आले असतील, कारण चार वाजले असावेत. तो वन्याला न उठवता खाली गेला. दार उघडल्यावर एक स्त्री बोलली, सर, मी मेकअप आर्टिस्ट आहे. वन्या मॅडमने मला पाच वाजता बोलावलं आहे. मयूर बघतो, खरंच पाच वाजलेत. तो म्हणाला, या आत, बसा आरामात, मी वन्याला बोलावतो. तो वर गेला. ती अजूनही गाढ झोपलेली होती. मयूर तिच्याजवळ जाऊन हळूच म्हणाला, वन्या उठ ग, उशीर झालाय, बघ पाच वाजलेत, तुझी मेकअप आर्टिस्ट आली आहे, उठ ग स्वीटहार्ट. तो तिच्या कपाळावर हळूच चुंबन घेतो आणि वन्या दचकून जागी होते. ती घाबरून विचारते, काय पाच वाजले? बाबा आणि आई आले का? मला तयार व्हायचंय. अरे देवा, आपण उशीर केलाय. मयूर तिला थांबवत म्हणतो, शांत हो, अजून वेळ आहे. रिसेप्शन सातला आहे. तुझ्या आर्टिस्ट तळमजल्यावर वाट बघते, तू तिच्याकडे जा. मी बाबाला फोन करतो, ते कधी पोहोचणार. वन्या मान डोलावते आणि खाली जाते. मयूरने दिनेश काकांना फोन केला. ते म्हणाले, आम्ही वाटेत आहोत. वणू पण सोबत आहे. मयूरही खाली जातो वन्याला सांगायला. ती पटकन खाली गेली. तिची मेकअप आर्टिस्ट आली होती. वन्या फ्रेश झाली आणि आर्टिस्टने तिचं सजणं सुरू केलं. एका तासात ती अगदी सुंदर तयार झाली. तेवढ्यात वडील, आई आणि वणू घरी आले. मयूरही तयार होऊन खाली आला. आईने सर्वांसाठी चहा आणि थोडेसे स्नॅक्स बनवले. सर्वांनी एकत्र थोडा वेळ घालवला आणि नंतर सगळे तयार होण्यासाठी वर गेले. सात वाजता सगळे तयार झाले आणि रिसेप्शनसाठी निघाले. मयूरने आपल्या आईवडिलांनाही फोन केला, तेही निघाले. साडेसात वाजता मंडळी रिसेप्शनच्या ठिकाणी पोहोचली. ढोल ताशे वाजत होते आणि दोघांवर फुलांचा वर्षाव होत होता.
दोघंही हातात हात घालून चालत होते. पुढच्या खुर्च्यांवर जाऊन बसले. मयूरच्या कुटुंबियांनीही प्रवेश केला. अचानक मयूर वन्याच्या अगदी जवळ आला आणि तिच्या कानात हळूच कुजबुजला, स्वीटहार्ट, रिसेप्शननंतर आपला कपल फोटोशूट आहे. तिथे आपल्याला एक किसिंग पोज द्यावी लागेल. तेव्हा तू कुठे पळून जाणार आहेस आणि तिथे मला गुदगुल्या करून सुटका होणार नाही. वन्या पटकन म्हणाली, आपण किस पोज नाही करणार, साधं ठेवू शूट. मयूर तिच्या जवळजवळ हसत म्हणतो, पण मी ते कसं होऊ देईन डार्लिंग, तू माझी बायको आहेस आणि तुला किस करणं काही चुकीचं नाही. वन्या उत्तर देते, हम्म, काळजी करू नकोस, मी तरीसुद्धा काही ना काही मार्ग शोधेन पळून जाण्याचा. तेवढ्यात त्यांना स्टेजवर बोलावलं गेलं. कार्यक्रम सुरू झाला. लग्नाला आलेले आणि जे येऊ शकले नव्हते असे अनेक नातेवाईक भेटायला येत होते, आशीर्वाद देत होते. मयूर आणि वन्या दोघंही उभं राहून सगळ्यांचं स्वागत करत होते. आह, इतकं हसावं लागतंय असा विचार वन्याच्या मनात येतो. मयूर अगदी जवळ उभा राहतो आणि तिचा हात पकडतो. वन्या हात सोडवण्याचा प्रयत्न करते, पण मयूर म्हणजे एक हट्टी मूर्ख. तेव्हा वन्याच्या डोक्यात एक कल्पना येते. तीही त्याचा हात घट्ट पकडते आणि गालातल्या गालात त्याला हळूवार चिमटा काढते. मयूर तिच्या कानात कुजबुजतो, स्वीटहार्ट, नवऱ्याने हात धरला तर त्याला प्रेमाने धरावं लागतं, तू तर चिमटा काढतेस. वन्या खोडकरपणे उत्तर देते, माझा मूर्ख, मी तर प्रेमाने धरते, नको असेल तर सोड ना हात. मयूर हसतो, मला मूर्ख म्हणालीस, पण आता मला आवडलं. तू इतकं प्रेमाने हात धरतेस, मग मी का सोडू माझ्या सुंदर बायकोचा हात? वन्याचा प्लॅन उलटाच फसतो आणि शेवटी तिला त्याचा हात धरूनच उभं राहावं लागतं. सगळे नातेवाईक जेवण करून निघून जातात. आता फक्त जवळचेच लोक उरलेले. वन्याचं लक्ष जातं. आशिष आणि रीना बाजूला एकांतात गप्पा मारत होते. मयूर, बघ तिकडे आशिष आणि रीना खूप गप्पा मारत आहेत. मला कंटाळा आलाय, त्यांना डान्स करायला लावूया का? मयूर हसतो, छान कल्पना, ते दोघं कपल झाले तर आपण चौघं धमाल करू. मयूरने वर्षिताला इशारा करून माईक मागवला. तिने माईक आणून दिला. मयूर स्टेजवर म्हणतो, आजची पार्टी डान्सशिवाय अपूर्ण आहे. आपण सगळे थकलोय, म्हणून आता मी आशिष आणि रीनाला आमंत्रित करतो एक सुंदर कपल डान्ससाठी. आशिष आणि रीना मयूरकडे रागाने बघतात, पण लोकांचा उत्साह आणि टाळ्यांमुळे दोघांनाही स्टेजवर यावं लागतं. आशिष खोडकरपणे म्हणतो, मस्त प्लॅन केलास, थांब आता मी काहीतरी भन्नाट करणार आहे. आणि मग गीत वाजायला लागतं. रिसेप्शनचा कार्यक्रम अगदी सुंदर सुरू झाला होता. गाणं वाजत होतं, मेरे हात में तेरा हात हो. त्याच गाण्यावर आशिष आणि रीना डान्स करत होते. ते पाहून मयूरने वन्याला डान्ससाठी हात पुढे केला आणि वन्या संकोचात का होईना पण हो म्हणाली. दोघंही स्टेजवर आशिष आणि रीनासोबत कपल डान्स करायला गेले.
जितने पास है खुशबू सास के, या ओळींच्या तालावर वन्या आणि मयूरचं सुंदर आणि प्रेमळ नातं त्या डान्समधून प्रकट होत होतं. सगळे पाहुणे टाळ्या वाजवत होते. रिसेप्शनच्या रात्रीच्या आठवणी कायमच्या जपून ठेवाव्या तशा होत्या. डान्स संपल्यावर आता कपल फोटोशूटची वेळ होती. वन्या थोडी घाबरलेली वाटत होती. तिचं टेन्शन मयूरच्या लक्षात आलं आणि तो तिची चिडवीच करू लागला. फोटोसाठी दोघांनी अनेक सुंदर पोज दिल्या. आता शेवटची किस पोज उरली होती. मयूर तिच्या जवळ गेला. वन्याने डोळे मिटले. तेवढ्यात पाच अनोळखी माणसं आत धावून आली आणि किंचाळत ओरडू लागली. सुरुवातीला सगळ्यांना वाटलं परत एखादं प्रँक असेल. कदाचित मयूरच्या आईवडिलांनी किंवा आशिष रीनाने काहीतरी गेम प्लॅन केला असावा. पण अचानक त्या लोकांनी पिस्तूल बाहेर काढली आणि एक जण थेट मयूरवर बंदूक रोखतो. ट्रिगर दाबला जातो. गोळी सुटते. मयूर आणि वन्या पटकन खुर्चीच्या मागे झुकून बसतात. गोळी त्या खुर्चीत लागते. देवाच्या कृपेने त्यांना काही होत नाही. ते दोघं झपाट्याने तिथून निसटतात आणि मागच्याच एका खोलीत लपतात. दरवाजा बंद करतात. मयूर आता चिंतेत होता. त्याचे आईवडील, वन्याचे कुटुंबीय अजून बाहेर होते. वन्या घाबरलेली होती. हे कोण आहेत मयूर? आपल्यापासनं काय हवंय त्यांना? मला भीती वाटते. चल पोलिसांना कॉल करू. शिट, माझा फोन डेड झालाय. तुझा फोन दे ना. मयूर तिला शांत करत म्हणतो. वन्या, शांत हो. ते आपल्या कुटुंबियांना काही करणार नाहीत. ते फक्त माझ्यासाठी आलेत. तुझ्यासाठी? पण का? तुला ओळखतात का हे? इतक्यात काही पावलं दाराजवळ ऐकू येतात. त्या टोळीतला एक माणूस ओरडतो, मयूर, दार उघड. मला माहीत आहे तू आत आहेस तुझ्या बायकोसोबत. मला दार तोडायला लावू नकोस, नाहीतर तुझ्या बायकोलाही जीवावर बेतू शकते. बाहेर ये. मयूर वन्याचा हात सोडून दार उघडायला पुढे जातो, पण वन्या त्याला अचानक मिठी मारते. कृपया मयूर, तू जाऊ नकोस. मला तुझं काही होणं नकोय. तू माझा मूर्ख आहेस, पण मी तुला गमावू शकत नाही. काही होणार नाही आपल्याला. इथेच थांबूया. मयूर तिला सांगतो. वन्या, काही होणार नाही, पण जर मी बाहेर गेलो नाही तर ते तुला त्रास देतील. तुला काही झालं तर मी जगणार नाही. कृपया मला जाऊ दे. मी काहीतरी करू शकतो. ती त्याला सोडत नाही, पण मयूरच्या मनात आता एक प्लॅन तयार होतो. तो तिला समजावतो, आश्वासन देतो आणि ती शेवटी मान डोलावते. दाराबाहेरचा गुंड पुन्हा ओरडतो, बास झाला आता. दार तोडतो मी. दोघांनाही मारून टाकेल. मयूर उत्तर देतो, थांब, मी येतो, पण माझ्या बायकोला हात लावायचा विचारसुद्धा करू नकोस. बापरे, एवढं प्रेम बायकोवर. चला लवकर बाहेर ये. मयूर दार उघडतो. गुंड आत येतो, पण त्याला काय माहीत होतं की वन्या दारामागे लपून उभी आहे.
गुंडा आत येताच वन्या त्याच्या डोक्यावर जोरात काठीने मारते. तो खाली पडतो, डोकं पकडत. मयूर लगेच त्याला धरतो आणि खुर्चीला बांधून टाकतो. तो बेशुद्ध होतो. दोन मिनिटंही न घालवता दोघं पुन्हा दरवाजा बंद करतात. बाहेर अजूनही मयूरच्या शोधात गुंड हिंडत असतात, पण ही खोली पडद्यामागे असल्यामुळे त्यांना सापडत नाही. वन्या आता गंभीर होते. पण मयूर, हे लोक तुझ्या मागे का आहेत? मयूर थोडा शांतपणे सांगतो, मी एका मोठ्या बिझनेस डीलला नकार दिला होता. हे लोक मिहीर नावाच्या व्यापाऱ्याने पाठवले आहेत. तो चिडला होता आणि आता त्याने हे सगळं घडवलंय. मयूरची स्वतःची एक मोठी मुंबईत कंपनी आहे. लग्नासाठी तो गावी आला होता, पण बाकी वेळ तो मुंबईतच राहत असे. त्याच्या कंपनीचा मिहीरच्या कंपनीसोबत एक बिझनेस डील झाला होता. सगळं सुरळीत चाललं होतं. एक दिवस दोन्ही कंपन्यांमधील पुढच्या डीलसाठी एक मीटिंग ठरवण्यात आली. पण मयूरला त्या दिवशी काही अत्यंत महत्त्वाचं काम असल्याने तो स्वतः जाऊ शकला नाही. त्याने आपली सगळ्यात विश्वासू मॅनेजर दिशा हिला त्या मीटिंगसाठी पाठवलं. दिशा मीटिंगवरून परत आली, पण ती पूर्ण गोंधळलेली आणि घाबरलेली होती. कोणाशीच बोलत नव्हती. मयूरने तिला आपल्या कॅबिनमध्ये बोलावलं. तिला बसायला सांगितलं. एक ग्लास ज्यूस दिला आणि शांतपणे विचारलं, दिशा, काय झालं? मीटिंग कशी झाली? तू एवढी घाबरलेली का आहेस? सुरुवातीला दिशा काही बोललीच नाही. मग मयूरने तिला दिलासा दिला, काहीही झालं तरी मी तुझ्यासोबत आहे, घाबरू नकोस. हे ऐकल्यावर ती अचानक रडू लागली. ती जे सांगू लागली ते ऐकून मयूर सुन्न झाला. दिशा म्हणाली, सर, मी मिहीरसोबतच्या मीटिंगला गेले होते, पण ती मीटिंग कॉन्फरन्स रूममध्ये नव्हतीच. त्याने मला आपल्या कॅबिनमध्ये बोलावलं. मी त्याच्या कॅबिनमध्ये गेले. तो बराच विनम्रपणे वागला, त्यामुळे मीही आरामात बसले. त्याने सांगितलं की इथेच सगळं स्पष्ट होईल, म्हणून मी लॅपटॉप सुरू करून प्रेझेंटेशन सुरू केलं. पहिल्यांदा त्याचा हात माझ्या हाताला लागला. मी गोंधळले. वाटलं चुकून लागला असावा, पण नंतर त्याने हात फिरवायला सुरुवात केली. मी अस्वस्थ झाले. मी थांबवलं आणि त्याला नम्रपणे हात मागे घेण्यास सांगितलं. त्याने हात मागे घेतला. मी पुन्हा प्रेझेंटेशन सुरू केलं, पण यावेळी त्याने थेट माझ्या मांडीवर हात ठेवला. मग मी काहीच न बोलता लॅपटॉप बंद केला, उभे राहिले आणि त्याच्या गालावर जोरात चापट मारली. मग मी तिथून वेगाने धावत बाहेर आले. सर, मी हे कोणालाही सांगितलं नाही, कारण मला माहीत आहे लोक मला दोष देतील, म्हणतील मीच काहीतरी केलं असेल, मीच अशा कपड्यांमध्ये गेले असेल. कोणीही त्याला दोष देणार नाही, कारण तो एक पुरुष आहे आणि एक पॉवरफुल बिझनेसमॅन आहे. सर, मी क्षमा मागते, मी मीटिंग पूर्ण करू शकले नाही. मयूरचा संताप आता सगळ्या सीमेलाच गेला. तो ओरडला, दिशा, बस आता, चुप बस. जर मी तुझ्या जागी असतो ना तर त्याला अजून काही केलं असतं.
तू त्याला मारलंस आणि अगदी बरोबर केलंस. तू स्वतःसाठी उभी राहिलीस, हाच मोठा निर्णय आहे. अनेक मुली हे सहन करतात आणि गप्प राहतात, पण हे सहन करणं चुकीचं आहे, कारण हा गुन्हा आहे. मुलींना स्पर्श करणं, तेही त्यांच्या परवानगीशिवाय, हा गुन्हा आहे. मी तुझा अभिमान करतो दिशा, आणि मी छाती ठोकपणे सांगतो की यात तुझी चूक नाही. त्याच्या कॅबिनमध्ये कॅमेरा होता का? दिशा म्हणाली, हो सर, तिथे कॅमेरा होता. मयूर म्हणतो, झालं मग, चल आता माझ्यासोबत. दिशा म्हणते, कुठे सर? मयूर म्हणतो, त्याला त्याचं लेसन शिकवायला. दिशा म्हणते, सर राहू द्या ना. मयूर म्हणतो, गप्प बस आणि माझ्या मागे चल. दोघंही कारमध्ये बसले आणि मयूर थेट मिहीरच्या ऑफिसकडे गेला. मिहीरला तो खूप दिवसांपासून ओळखत होता, पण आज त्याने जे केलं ते अत्यंत घाणेरडं होतं. त्याला दिशावर पूर्ण विश्वास होता, त्यामुळे तो आधी पुरावे गोळा करणार होता, जेणेकरून पोलीस त्याला अटक करतील. ऑफिसमध्ये पोहोचल्यावर मयूरने दिशाला कारमध्येच थांबायला सांगितलं. मी बोलावल्याशिवाय बाहेर येऊ नकोस, असं तो म्हणाला. मयूर थेट मिहीरच्या कॅबिनमध्ये गेला. मिहीर आपल्या खुर्चीत बसलेला होता. मयूर थोड्या हलक्या फुलक्या आवाजात म्हणाला, अरे तुझी कॅमेरा सिस्टीम नीट काम करते ना? मला एक मदत हवी आहे. मिहीरने अभिमानाने उत्तर दिलं, हो, अगदी दर्जेदार आहे. फुटेज क्लिअर आणि ऑडिओ पण रेकॉर्ड होतो. मस्त, दाखव ना मग फुटेज. मला हेच सेटअप घरी लावायचं आहे. ये दाखवतो तुला, असं म्हणत मिहीर त्याला घेऊन गेला. मयूरने त्याच्यासमोरच फुटेज चालू केला आवाजासकट आणि प्रत्येक गोष्ट ऐकू आली. दिशा जे म्हणाली होती ते अक्षरशः खरं होतं. मयूरचा संताप झाला. त्याने मिहीरला सरळ एका झणझणीत थप्पड दिली. मिहीरने प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला, पण मयूरने त्याचा हात पकडला आणि त्याला चांगलंच धुवून काढलं. शेवटी त्याला खुर्चीला बांधून ठेवलं. त्यानंतर लगेच पोलिसांना फोन केला आणि पूर्ण माहिती दिली. मग दिशाला फोन करून बोलावलं. दिशा थोडी घाबरलेली होती, पण मयूरने तिला धीर दिला. दिशा, तू काहीच चुकीचं केलं नाही, घाबरू नकोस. याला शिक्षा व्हायलाच पाहिजे. आजपासून आपल्या कंपनीचं मिहीरसोबतचं सगळं कामकाज बंद, आणि मी हेही बघतो की याच्याशी कुठलीही कंपनी करार करणार नाही. तो मिहीरकडे वळून म्हणाला, तू एका मुलीला हात लावायला निघालास. तुला वाटलं की ती घाबरेल आणि मला काही कळणारही नाही. आता बघ कसं वाटतंय. मग त्याने दिशाला सांगितलं, जा याला एक चांगली थप्पड दे, जेणेकरून त्याला आयुष्यभर लक्षात राहील की मुलींशी गैरवर्तन केल्यावर काय होतं. दिशाने संकोच करत एक पाऊल पुढे टाकलं आणि त्याच्या गालावर अशी थप्पड दिली की त्याच्या तोंडातून रक्त आलं. तेवढ्यात पोलीस पोहोचले. मयूरने त्याला सगळे फुटेज दाखवली. मिहीरचा राग उफाळला. जाताना तो ओरडून म्हणाला, मयूर, तू माझ्याशी दुश्मनी घेतलीस, मी तुला सोडणार नाही. मयूर शांतपणे म्हणाला, ऑफिसर, याला घेऊन जा आणि खात्री करा की याला योग्य शिक्षा होईल. पोलीस त्याला घेऊन गेले आणि मयूर व दिशा तिथून बाहेर पडले. दिशा थोड्या वेळाने म्हणाली, सर, माझं ऐकून घेतल्याबद्दल आणि पाठिंबा दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
मयूरने तिला थांबवत म्हटलं, thanks नको, हे माझं कर्तव्य होतं. एक लक्षात ठेव, जर तू स्वतःसाठी उभी राहिली नाहीस तर कोणीही तुझ्यासाठी उभं राहणार नाही. अशा गोष्टी नेहमी विश्वासू व्यक्तीला सांग, लपवू नको. दिशाने मान डोलावली. हो सर, मी नक्की लक्षात ठेवेन. मयूरने तिला स्मित हास्य दिला आणि कंपनीकडे निघून गेला. त्यानंतर मिहीर एका महिन्याने जामिनावर बाहेर आला, पण तोपर्यंत त्याची कंपनी डबघाईस आली होती. मयूरने त्याचं सगळं मार्केटच बंद करून टाकलं होतं. फ्लॅशबॅक संपला. मयूर आता म्हणतो, हीच खरी कारणं आहेत की मिहीरचे लोक मला मारण्यासाठी आले. आता तो लवकरच शुद्धीवर येईल आणि मग मीच त्याचा आवाज कायमचा बंद करेन. तेव्हा मयूर म्हणाला, आपल्याला काहीतरी करायला हवं. जर या गुंडांना कळालं की आपण पोलिसांना बोलावलंय तर ते आपल्या आईवडिलांना इजा पोचवू शकतात आणि रात्रीची वेळ आहे, ट्रॅफिकमुळे पोलिसांना वेळ लागेल. वन्या त्याच्याकडे बघत म्हणाले, तू खरंच खूप चांगला आहेस, आता मी तुला इडियट म्हणणार नाही. मयूर हसत म्हणाला, नको करू असं, मला आवडतं जेव्हा तू मला इडियट म्हणतेस आणि फक्त तूच मला असं बोलू शकतेस. दोघंही गुंडांचं लक्ष विचलित करण्याच्या शक्कल लढवायला लागले. वन्याच्या डोक्यात एक कल्पना आली. तिने मयूरला सांगितलं. मग मयूरने दरवाजा हळूच उघडला. दोघंही बाहेर आले, पण अजूनही पडद्यामागेच होते. वन्याने गुपचूप जमिनीवर पाणी ओतलं. थोड्याच वेळात एक गुंड तिथे आवाज ऐकून आला आणि पाण्यावरून घसरून खाली पडला. त्याच्या किंकाळ्या ऐकून बाकीचे गुंडही धावत आले. इतक्यात मयूर आणि वन्या दोघं स्टेजच्या दुसऱ्या टोकाला पळाले आणि उभे राहिले. गुंडांनी त्यांना पाहिलंच नाही आणि ते आतल्या खोलीत त्यांना शोधायला गेले. मयूर वेगाने धावत गेला आणि खोलीचा दरवाजा बाहेरून बंद केला. तेवढ्यात पोलीसही पोहोचले. मयूरने त्यांना सगळी माहिती सांगितली. वन्याने लगेच आईवडिलांना दोऱ्यांमधून मुक्त केलं. मयूरही मदतीला धावला. पोलिसांनी सगळ्या गुंडांना गायीत टाकलं. मयूर म्हणाला, इन्स्पेक्टर, मला प्रत्येक गुंडांवर केस फाईल करायची आहे. मी तुमच्यासोबत पोलीस स्टेशनमध्ये येतो. इन्स्पेक्टर म्हणाले, सर आता अकरा वाजलेत, तुम्ही उद्या सकाळी या. आज तुमचं कुटुंब तुमच्यासोबत हवंय. मयूरने मान डोलावली आणि आत हॉलमध्ये गेला. आई आणि वन्याची आई दोघीही रडत होत्या. वन्या त्यांना शांत करत होती. मयूर त्यांच्याजवळ गेला. आईने त्याला पाहताच घट्ट मिठी मारली. श्वेताजी रडत म्हणाली, ठीक आहेस ना मयूर? तुला काही लागलं नाही ना? मी खूप घाबरले होते. देवाची कृपा आहे म्हणून तुम्हा दोघांना काही झालं नाही. गीता काकू म्हणाल्या, मयूर, वन्या, तुम्ही दोघं ठीक आहात ना? मयूरने त्यांना दिलासा दिला. हो आई, हो आई, आम्ही दोघं ठीक आहोत, काळजी करू नका. हरीश काका म्हणाले, चला आता घरी जाऊ, उशीर झालाय आणि वन्याचं स्वागतही करायचं आहे. दिनेश काका म्हणाले, चला चला, नीट काळजी घ्या मुलांनो. वन्याचे बाबा आणि आई तिचा हात पकडून रडायला लागले. वन्याही त्यांना मिठी मारून रडली.
थोड्या वेळाने ते सगळे गाड्यांमध्ये बसले. मयूरच्या आईवडिलांनी दुसरी गाडी घेतली आणि दिनेश काका त्यांच्या घरी निघाले. गाडीत वडण्याचं रडणं थोडं कमी झालं होतं, पण ती अजूनही हुंदके देत होती. मयूरने तिचा हात धरला आणि आपल्या हातात घट्ट पकडून ठेवला. त्याने आपला रुमाल दिला. तिने ते घेऊन चेहरा पुसला. तो म्हणाला, झोप आता. ती त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपली. मयूरही रात्री झोपून गेला. घरी पोहोचल्यावर ड्रायव्हरने मयूरला उठवलं. वन्या अजूनही झोपलेली होती. मयूर मनात म्हणाला, तिला उचलून आत नेऊ शकत नाही. आई स्वागताची तयारी करत असेल. तो तिच्याजवळ गेला. स्वीटहार्ट, उठ बघ, आपण घरी पोहोचलो. आई दरवाजात वाट बघते. वन्याने डोळे चोळत डोळे उघडले. मयूरने गाडीचा दरवाजा उघडला आणि तिला हात दिला. तिने तो हात पकडला आणि बाहेर आली. आईने दोघांचं औक्षण केलं आणि मग दोघं घरात आले. सगळे सोफ्यावर बसले. आईने ठरवलं की सगळ्यांसाठी काहीतरी खायला बनवायचं, कारण कोणीच रात्री जेवलं नव्हतं. वन्यानेही आईला मदतीसाठी स्वयंपाकघरात जायचं ठरवलं. तेवढ्यात कोणीतरी जोरात ओरडलं, थांबा. वन्या आणि मयूर नव्यानेच त्यांच्या घरी पोहोचले होते. घरी पोहोचल्यावर मयूरने वन्याला हळूच उठवलं होतं. आईने दरवाजाजवळ त्यांचं औक्षण केलं आणि त्यांचं स्वागत केलं. घरात शिरल्यावर सगळे सोफ्यावर बसले. रात्रीचं जेवण कुणीच केलं नव्हतं म्हणून आईने स्वयंपाक करायचा विचार केला. वन्या हसतच म्हणाली, आई मी पण येते तुमच्यासोबत. आपण पुलाव करूया, पटकन होईल. त्या दोघं स्वयंपाकघरात जायला निघालेच होते, तेवढ्यात वर्षिता बाहेरून बॅग्स घेऊन आली. वर्षिता म्हणाली, काही बनवायची गरज नाही, मी जेवण घेऊन आले आहे. हॉलमध्ये खूप जेवण उरलं होतं, त्यामुळे मी ते पॅक करून आणलं. वनिताने पण तिच्यासाठी जेवण नेलंय. हरीश काका हसत म्हणाले, छान केलं बाळा, अन्न वाया जाता कामा नये. तू खूप छान काम केलंस, मला तुझा अभिमान आहे. सगळे मिळून टेबलावर बसले आणि जेवण केलं. जेवण झाल्यावर वन्याने आईला भांडी धुवायला मदत केली. नंतर ती हळूच मयूरच्या खोलीत म्हणजे आता तिच्या खोलीत गेली. मयूर तिथे लॅपटॉपवर काहीतरी काम करत होता. वन्या आपल्या बॅगेतून कपडे काढून बदलायला गेली. ती परत आली तरी मयूर अजूनही कामात गढलेला होता. वन्या प्रेमाने म्हणाली, मयूर अजून झोपला नाहीस का? उशीर झाला आहे. उद्याचं काम उद्या कर. मयूर म्हणाला, मला उद्याच्या मीटिंगसाठी एक महत्त्वाचं प्रेझेंटेशन बनवायचं आहे. तू झोप, तुला उद्या कॉलेजला जायचं आहे ना? वन्या म्हणाली, ठीक आहे, लवकर संपव आणि झोप. शुभरात्री. मयूर म्हणतो, शुभरात्री स्वीटहार्ट. असं म्हणून त्याने तिच्या कपाळावर हळूच एक चुंबन घेतलं आणि वन्या झोपली. सकाळी अलार्मच्या आवाजाने वन्या उठली. आज तिला कॉलेजला जायचं होतं आणि त्याआधी सगळ्यांसाठी नाश्ता तयार करायचा होता. मयूरलाही उठवायचं होतं कारण त्याची महत्त्वाची मीटिंग होती. वन्या म्हणाली, मयूर उठ लवकर, तुझी मीटिंग आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे मयूर पहिल्या आवाजातच उठला. तो हसून म्हणाला, गुड मॉर्निंग स्वीटहार्ट. वन्या पण हसून म्हणाली, गुड मॉर्निंग. पण मयूर लगेच खटाळपणे म्हणाला, मी आता तुझ्याशी बोलणार नाही. असं कुणी उठवतं का? यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.